जय ज्योती, जय सावित्री. सावित्री शक्तिपीठ माणिकवाडा, मी माया अरुणराव फुलकर सादर करीत आहे राष्ट्रमाता जिजाई जयंतीनिमित्त एक गीत. जिजाई माता वाणी या जगात माता नाही, जिजाई माता वाणी या जगात माता नाही. छत्रपती दिले ग माते तुझे उपकार फेटणार नाही. छत्रपती दिले ग माते तुझे उपकार फेटणार नाही. बाळकडू पाजून शिवबा तूच घडविला, छत्रपतीच्या नयनी तू स्वराज्य पाहिला, स्वराज्य पाहिला. तुझ्या या त्यागाचे कधी मोलच होणार नाही, तुझ्या या त्यागाचे कधी मोलच होणार नाही. छत्रपती दिले ग माते तुझे उपकार फिटणार नाही. छत्रपती दिले ग माते तुझे उपकार फिटणार नाही. नारी शक्तीची महती तूच दाविली, स्वराज्य निर्मितीची धुरा तूच पेलविली, तूच पेलविली. तुझ्या पराक्रमाची तुलनाच होणार नाही, तुझ्या पराक्रमाची तुलनाच होणार नाही. छत्रपती दिले ग माते तुझे उपकार फिटणार नाही. छत्रपती दिले ग माते तुझे उपकार फिटणार नाही. रयतेची माऊली स्वराज्याची साऊली, आदर्श माता बनून तू हृदयी राहिली, तू हृदयी राहिली. तिन्ही लोकी अशी वीरमाताच होणार नाही, तिन्ही लोकी अशी वीरमाताच होणार नाही. छत्रपती दिले ग माते तुझे उपकार फिटणार नाही. छत्रपती दिले ग माते तुझे उपकार फिटणार नाही. जिजाई माते वाणी या जगात माता नाही, जिजाई माते वाणी या जगात माता नाही. छत्रपती दिले ग माते तुझे उपकार फिटणार नाही. छत्रपती दिले ग माते तुझे उपकार फिटणार नाही. जय ज्योती, जय सावित्री. धन्यवाद.